Happy Diwali. नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गूळ घातलेले मस्त असे shankarpali बनवून दाखवते. तर चला तयारी करूया. तर त्यासाठी मी 1 वाटी दूध, 1 वाटी तूप, 1 वाटी गूळ आणि मैदा घेतला. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचे पीठ पण वापरू शकता आणि तुपाऐवजी तुम्ही तेल पण वापरू शकता. तर मैदा मी चाळून घेते. तर मैदा चाळून घेतले. आता आपण हे एका पातेल्यात सगळं मिक्स करून घेऊया. दूध, आता गूळ घालूया. चांगलं पूर्ण हलवून घ्यायचं आणि पूर्ण चांगलं गूळ विरघळला पाहिजे. पूर्ण गूळ विरघळतायला हलवून घ्यायचं. तर विरघळला आहे. तर आपले मिश्रण तयार झाले. आता ह्यामध्ये आपण 1 वाटी तूप घालूया. नंतर पूर्ण चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपले मिश्रण तयार झाले. आता आपण एका पाटीमध्ये थोडासा मैदा घेऊया. नंतर यात चवीपुरतं मीठ टाकायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर हे मिश्रण थोडंसं ओतूया. परत चांगलं हे हाताने मळून घेऊया. तर लागेल तसं ह्यात आपल्याला मिश्रण आणि मैदा घालायचा. आता सगळं ओतले मी मिश्रण. आता यामध्ये आपण मैदा घालूया आणि चांगलं गोळा बनवून घेऊया. तर लागेल तसं मैदा घालायचा. जेवढ्या ह्या मिश्रणामध्ये मैदा बसेल तेवढा आपल्याला मैदा वापरायचा आहे. तर हे मस्त असा गोळा आपला तयार झाला आहे. तर अर्धा किलोच्या वर थोडासा मैदा यायला लागला आहे. अजून थोडासा घेतलेला आहे मी अर्धा किलोच्या नंतर. ते एका पातेल्यात ठेवलं आहे झाकून. थोडा वेळ गॅस पेटवून त्यावर कढई ठेवून त्यात तेल ओतले. आता आपण पिठाचं ताट काढूया आणि एक गोळा करून घेऊया. तर मस्त असं आपलं पीठ पण तयार झाले. तर जास्त दाबायचं आणि हलकं असं गोळा करायचा आणि ह्याला अलगद असं चपातीसारखं लाटून घ्यायचं, म्हणजे पूर्ण लेअर्स ह्या शंकरपाळ्याला चांगले येतात. ते लाटून झाले. तुम्हाला जेवढ्या साईजचे करायचे तेवढ्या तुम्ही साईजचं करू शकता, पातळ जाड. आता उभे आडवे उलथन्याचे काप करून घेऊया. तर पहिल्यांदा उभे केलेत, नंतर आडवे करून घेऊया. इकडे तेल पण आपलं तवर गरम होते. आता हे आडवे करून घेतलेत काप. ते काप करून झालेत, कडच आपण काढून टाकायचं आणि उलथन्याने हे shankarpali सुट्टे करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तेल पण गरम झाले. तर पहिल्यांदा मोठा करायचा, नंतर बारीक गॅस करायचा. तर ह्या तेलात सगळं सोडूया शंकरपाळ्या. थोडं असंच ठेवायचं, नंतर हलवून घ्यायचं. परत थोडा असंच ठेवायचं आणि परत नंतर हलवून घ्यायचं. तर असे थोडा थांबून थांबून हे चांगलं मंद आचेवर चांगलं तळून घ्यायचं. पूर्ण आतपर्यंत हे shankarpali तळले गेले पाहिजे, त्याच्यामुळे छान खुसखुशीतपणा येते. तर मस्त असा कलर आला आहे. तर हे मस्त असे shankarpali तळून झाले. तर मी काढून घेते. अशा प्रकारे मी सगळ्या शंकरपाळ्या करून घेणार आहे आणि तळून घेणार आहे. आता एका प्लेटमध्ये ठेवूया. मस्त अशा लेयर्स आलेत. आता हे पाटीत वतते.
अशाच प्रकारे मी दुसऱ्या पण शंकरपाळ्या करून घेतलेत. तर सगळ्या शंकरपाळ्या मी करून घेते. तर सगळ्या शंकरपाळ्या करून झालेत, मस्त असे लेअर्स आलेत. तर एक मी तुम्हाला shankarpali तोडून दाखवते. तर मस्त असे खुसखुशीत पण आलं आहे आणि पदर पण छान सुटलेत लेअर्सचं. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून पहा गुळाची shankarpali. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशी shankarpali करून पाहायला विसरू नका. धन्यवाद.